शनिवार वाड्यात बेवारस बॅग आढळली आहे. बॉम्ब शोधक पथक शनिवार वाड्यात दाखल झालेलं आहे आणि या पथकाकडून बेवारस बॅगची तपासणी सुरू आहे. संपूर्ण shanivar wada रिकामा करण्यात आलाय. सुट्ट्यांमुळे खरं तर शनिवार वाड्यात गर्दी असते, मात्र आता संपूर्ण shanivar wada रिकामी करण्यात आलेला आहे. बॉम्ब शोधक पथक शनिवार वाड्यात दाखल झालंय. शनिवार वाड्यात बेवारस बॅग आढळली आणि आता या पथकाकडून बेवारस बॅगची तपासणी सुरू आहे. आपण बघतोय कशा पद्धतीनं बॉम्ब शोधक पथक, बॉम्ब स्क्वॅड आता तिथे पोहोचलेलं आहे आणि शनिवार वाड्याची संपूर्ण परिसराची अगदी कसून तपासणी केली जाते, कारण बेवारस बॅग आढळली आणि आता या संपूर्ण जागेची कसून तपासणी करण्यात येते. आपण बघतोय की संपूर्ण shanivar wada रिकामा करण्यात आलेला आहे. खरं तर आज वीकेंड सुरू झालेला आहे, शनिवार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी शनिवार वाड्यात असते. मात्र ही माहिती मिळताच संपूर्ण shanivar wada रिकामा करण्यात आला. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं बॉम्ब स्क्वॉड पथक तिथे पोहोचलेलं आहे आणि या संपूर्ण वाड्याची अगदी कसून तपासणी केली जाते. दोन दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघू शकतोय. एक शनिवारा shanivar wada बाहेरची दृश्य एकीकडे, दुसरीकडे आपण बघतोय कशा पद्धतीनं हे बॉम्ब शोधक पथक अगदी प्रत्येक भागाची चौकशी करताय. प्रतीक्षा पारखी आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रतीक्षा, आपण बघतोय खरं तर संपूर्ण shanivar wada आता रिकामा करण्यात आलेला आहे. आता नेमकी काय स्थिती आहे शनिवार वाड्यात?
अ, शनिवार वाड्याच्या इथे आज सकाळी एक बेवारस बॅग सापडून आलेली आहे आणि ही बॅग नक्की कसली आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. त्याच्यामुळे बॉम्ब शोधक पथक इथे दाखल झालेलं आहे आणि संपूर्ण तपासणी चालू आहे. तत्पूर्वी जर या, या ठिकाणी बॉम्ब वगैरे असू शकण्याची जर शक्यता वर्तवली आहे, त्याच्यामुळे अ, शनिवार वाड्याचा आजूबाजूचा पूर्ण परिसर आणि शंभर मीटरच्या अंतरावर संपूर्ण नागरिकांना अ, बाजूला जायला सांगितलं आहे. पूर्ण shanivar wada हा रिकामा करण्यात आलेला आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकूणच ही बॅग जोपर्यंत कशाची आहे हे निष्पन्न होणार नाही तोपर्यंत अ, हा आजूबाजूचा परिसर हा रिकामा करण्यात आलेला आहे. परंतु ही बेवारस बॅग कशी काय आढळून आली? कारण अ, शनिवार वाड्या याचे आता तर मे महिन्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि अ, जवळजवळ आता काही दिवसांनी शाळा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात शनिवार वाड्यावर सकाळपासूनच गर्दी करत असतात, कारण सकाळी दहा ते सहा ही वेळ शनिवार वाड्याची आहे. शनिवार बघण्यासाठी shanivar wada हा ओपन असतो. परंतु आता ज्या प्रकारे लोक इथे गर्दी करत असतात त्याच्यामुळे खबरदारी म्हणून सर्व shanivar wada हा रिकामा करण्यात आलेला आहे आणि आता संपूर्ण पोलीस बंदोबस्तात ही बॅग कसली आहे ती तपासली जात आहे. सौरभ.
निश्चितच प्रतीक्षा, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.